हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण ओल्या बोंबलांचं कालवण बनवणार आहोत. त्यासाठी ओले बोंबील घेतले, त्याचे डोके आणि शेपटी काढून टाकले, त्याचे दोन भाग केलेत आणि ते स्वच्छ धुवून घेतले. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, वाटण घेतले, आळं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली आहे, टोमॅटो, कढीपत्ता, हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि तेल. तर चला तर आता सुरुवात करूया आपण बनवायला. हे पहा, पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये तेल टाकूया. हे 4 टीस्पून तेल घेतले. त्यामध्ये आपण पेस्ट केलेली ही टाकूया आणि कढीपत्ताही टाकून घेऊया आणि 2 मिनिटं चांगलं परतून घेऊया. हे पहा, असं परतून घ्यायचं. त्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटोलाही परतून घेऊया. हे पहा, छान असं झालंय. टोमॅटोही शिजलंय. त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून घेऊया. हेही एक मिनिटभर परतून घेऊया, यांना मिक्स करूया. त्यामध्ये पाणी ॲड करूया. आपण ज्या भांड्यामध्ये वाटण करून घेतलेलं ते भांडं धुवून घेतले, तेच पाणी आता यूज करते याच्यामध्ये. हे पहा, पाण्याला छान उकळी येऊ द्या. उकळी आल्यावरच आपण बोंबील सोडणार आहोत यामध्ये. हे पहा, भाजीला उकळी आली आहे. आता यामध्ये आपण बोंबील सोडून घेऊया आणि गॅसचा फ्लेम हा फास्ट ठेवायचा आहे.
आपण हा रस्सा जास्त पातळही नाही आणि जाडही नाही, मीडियम करणार आहोत. खूपच चवीला छान लागतं, गरमागरम भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीसोबत. जसं यामध्ये मी टोमॅटो यूज केला आहे, तुम्ही कोकम, कोकम आगळ, कोकम किंवा चिंचही वापरू शकता. आपण 5 मिनिटे हे शिजवून घेऊया भाजी कालवण. आपण जास्त कालवण ठेवणार नाही आहोत, थोडं सुकं करणार आहोत. तर या बोंबलाविषयी आपण काही माहिती जाणून घेऊया. हा मासा मुंबई आणि कोकण किनाऱ्यावर एक लोकप्रिय आहे, जो त्याचा विशिष्ट वास आणि चवीसाठी ओळखला जातो. बोंबील, ज्याला बॉम्बे डक असेही म्हणतात, हा अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात आढळणारा खाऱ्या पाण्यातील मासा आहे. बोंबील हे या माशाचे मराठी नाव आहे आणि मुंबई आणि महाराष्ट्र किनारपट्टीवर याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. वाळलेले बोंबीलही असतात. मासे बहुतेकदा उन्हात वाळवले जातात आणि विविध पदार्थांमध्ये ते एक लोकप्रिय घटक बनते. हा मासा मुंबईत खूप सामान्य आहे आणि त्याचे नाव शहराशी जोडलेले आहे. बॉम्बे डक असं त्याचं नाव आहे, म्हणून त्याला नाव पडलं आहे बोंबील. आणि चवीला तर इतकं छान लागते खूपच. तळून खा, त्याचेही वेगवेगळे प्रकार होतात. तळून खा, कालवण करा, कशात टाका, वांगा बटाटा याच्यातही इसावून टाकतात आणि खूप छान होतं. हे पहा, जास्त जाडही नाही पातळही नाही. आता आपण गॅस बंद करूया. कालवण केलंय बोंबलाचं छान असं, खूपच छान वास येतोय, मसाले वगैरे. चला तर आपण सर्व करूया. हे पहा, आपल्या ओल्या बोंबलाचं कालवण तयार आहे. छान लागतं खायला. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.